आजच्या सभेचे अध्यक्ष, विधिमंडळातील माझे सहकारी प्रताप पाटील चिखलीकर, ज्यांनी आत्ता आपल्या पुढे विचार मांडले ते आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माझे सहकारी नवाब मलिक साहेब, माजी आमदार मोहनराव हंबर्डेकरजी, जिल्हाध्यक्ष शिवराज पाटील होटाळकर, नांदेड उत्तरचे, नांदेड दक्षिणचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब पाटील रावणगावकर, तसंच भाऊसाहेब देशमुख गोरठेकर, ज्यांचा आज पक्षप्रवेशाच्या निमित्तानं हजारोच्या संख्येने आपण सगळेजण उपस्थित राहिला, ते शिरीषभाऊ गोरठेकर, कैलासभाऊ देशमुख गोरठेकर, तसंच सुभाषराव देशमुख गोरठेकर, कार्यक्रमाला उपस्थित असणारे प्रवीण पाटील चिखलीकर, दिलीपराव धर्माधिकारी, अमरावतीहून आलेले निखिल ठाकरे, स्वप्नील इंगळे, कन्हैया कदम, राहुल हंबर्डे, नागनाथ घिसेवाड, सुरेश बिल्लेवाड, दीपक चोळाखेकर, ज्ञानेश्वर कदम, सुनंदाताई जोगदंड, ज्यांनी शिरीषभाऊ देशमुखांच्या गोरठेकरांच्या बरोबर पक्षप्रवेश केला ते राम पाटील बन्नाळीकर, दत्तात्रय रेड्डी, राजेश्वरराव वंगलवाड, गणेशराव गाडे, बालाजीराव जाधव, आनंदराव यलमगोंडे, प्रवीण सारडाजी, श्रीमती अनुराधाताई खांडरेजी, अशोक पाटील वडजेजी, शिवराज गाडीवानजी, रमेश पाटील बाळापूरकरजी, शिवाजीराव कार्लेकरजी, मोहन पाटील हस्सापूरकरजी, किनवटवरून आलेले सचिन नाईक, देविदास राठोड, संजय राठोड, महावीर आडे, भारत नाईक यांनी पण सगळ्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केलेला आहे. तसंच एजाज खान, सदाशिव पप्पुलवाड, तसंच ह्या सभेला उपस्थित असणारे आमचे सुधाकर देशमुख, शिवाजीराव रघुळकर, भगवानराव शिंदे, मंजुषाताई पनोजी, राजू पाटील ढगे, गणेश गनमवार, महेश पडवळे, सर्व उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व सेलचे माझे पदाधिकारी, कार्यकर्ते, सगळे वेगवेगळ्या पदांवर काम करणारे माझे सहकारी आणि आजच्या या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं शिरीष भाऊ देशमुख गोरठेकर यांच्या आणि त्यांच्या सर्व समर्थकांचं मी स्वागत करतो. सर्व माझे उपस्थित पत्रकार बंधू भगिनी, माझ्या लाडक्या बहिणी, माझे लाडके भाऊ आणि बंधू भगिनींनो, आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मेळाव्याला खरं तर आपल्याला माहिती आहे, काही दिवसापूर्वी दिवाळी झाली, आपण लक्ष्मीपूजन केलं, त्याच्यानंतर आपण पाडवा केला, त्याच्यानंतर भाऊबीज केली, तुळशीचं लग्न होईल त्यावेळेस दिवाळी खऱ्या अर्थाने संपेल. परंतु महत्त्वाचे दिवस तर दिवाळीचे आपण सगळ्यांनी पार पाडले. मी सुरुवातीलाच आपल्याला या दिवाळीच्या सणाच्या निमित्तानं शुभेच्छा देत असताना हे येणारं नवीन वर्ष आपल्याला सगळ्यांना सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं जावं अशा प्रकारच्या शुभेच्छा देखील देतो. परमेश्वरच्या तशा प्रकारची प्रार्थना देखील करतो. मित्रांनो, हे बऱ्याच दिवसापूर्वी ज्यावेळेस माझी आणि शिरीष भाऊंची तसंच कैलास भाऊंची बाकीच्या सगळ्या सहकाऱ्यांशी चर्चा झाली, त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं होतं की दादा, आम्हाला इकडंच पक्षप्रवेश त्या ठिकाणी घ्यायचा आहे आणि त्याच्याकरता तुम्ही मोंढा उमरीच्या परिसरामध्ये आलं पाहिजे. मी त्यांना कबूल केलं. दिवाळीच्या नंतर थोडीशी माझी 3-4 दिवस तब्येत जरा बरी नाही, पण मी आज ठरवलेलं होतं काही झालं तरी कार्यक्रमाला जायचं आणि ह्या सर्व मान्यवरांच्या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं कार्यक्रमाला उपस्थित राहायचं. मित्रांनो, सुरुवातीलाच आपल्या सर्वांच्या साक्षीनं शिरीष भाऊ देशमुख, कैलासभाऊ देशमुख आणि त्यांच्यावर आलेल्या सर्व मान्यवरांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात मी मनापासून स्वागत करतो. आणि आपण पण प्रचंड संख्येने उपस्थित राहिला. सकाळी सकाळी ज्याचा उल्लेख शिरीष भाऊंनी केला की काल पाऊस होता, सध्या ग्लोबल वॉर्मिंगचं संकट आहे. मित्रांनो, मी देखील गेले 35 वर्ष समाजकारण राजकारण करणारा एक कार्यकर्ता, परंतु जुनी लोक मला सांगतात की Ajit Pawar गेल्या अनेक वर्षात मे महिन्यापासून जो पाऊस सुरू झाला, मे महिन्यापासून, मे महिन्यात तर कधीच महाराष्ट्रात पाऊस पडत नाही, पण तेव्हापासून पाऊस सुरू झालाय तो अजून थांबायला तयार नाही. अजून येलो अलर्ट हा महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांमध्ये सांगितलेला आहे. त्याचाच परिणाम काल आपल्या या परिसरामध्ये पाऊस पडला. काल मी मुंबईमध्ये होतो, तिथेही पाऊस पडला, पुण्यामध्ये देखील पाऊस पडला. आणि हे जे काही संकट आहे त्याच्यावर माझा बळीराजा काम करत असताना अडचणी येत आहेत, सगळ्या काही गोष्टी होत आहेत, मार्ग काढण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. त्याच्यातून माझा बळीराजा कसा परत उभा राहील याहीबद्दल आम्ही त्यांना पॅकेज दिलेलं आहे. मी सकाळी मुंबईवरून आलो नांदेड एअरपोर्टला, त्यावेळेस कलेक्टर, SP, CO, महानगरपालिका आयुक्त, सगळे अधिकारी भेटले. मी सर्वांना विचारलं की बाबा तुम्ही पंचनामे केलेले प्रस्ताव जे पाठवले ते सगळेच्या सगळे मंजूर करून आम्ही पाठवलेले आहेत, ते ज्याच्या त्याच्या अकाउंटला गेले का? EKYCच्या बद्दलचा थोडासा प्रश्न आहे. माझ्या लाडक्या बहिणी देखील इथं बसल्यात, त्यांच्याकरता देखील आम्ही मागे योजना आणली, त्याचा काहींनी चेष्टा मस्करी केली, पण त्याच्यात EKYC फार महत्त्वाची आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आलेल्या सर्व मान्यवरांना मला सांगायचं आहे, बाबांनो, ज्या भागातल्या तुमच्या माझ्या भगिनीची EKYC झाली नसेल त्यांनी ती EKYC करण्याच्या करता त्या भगिनीला मदत करावी आणि तिला तिचे हक्काचे जे काही पैसे आपण महिन्याला पाठवतो, संजय गांधी निराधारचे पाठवतो, श्रावणबाळ योजनेचे पाठवतो, माझ्या दिव्यांग बांधवांना आम्ही पैसे पाठवतो, त्या सर्वांचे पैसे वेळच्या वेळी येतात का नाही? कारण मी अर्थमंत्री म्हणून काम करत असताना ह्या गरीब घटकाचे, ह्या ज्यांना खऱ्या अर्थाने त्याची गरज आहे अशा माझ्या सहकाऱ्यांचे पैसे वेळेमध्ये जाणं आणि त्यांच्या संसाराला काही ना काही हातभार लागणं हे आमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे. त्या भावनेतनं मी हे सगळं काम करण्याचा प्रयत्न आम्ही महायुतीच्या सरकारच्या माध्यमातनं, मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, मंत्रिमंडळातील आमचे सगळे सहकारी असतील, आम्ही त्या ठिकाणी करतो. एक गोष्ट खरी आहे, शिरीष भाऊंचं प्रास्ताविकामध्ये भाषण ऐकताना मी फार बारकाईनं लक्ष दिलं. शिरीष भाऊंनी भाषण केलं, भाऊसाहेब देशमुख गोरठेकरांनी केलं, प्रतापराव चिखलीकरांनी संपूर्ण जिल्ह्याचा आढावा ठेवला, इतर काही गोष्टी त्यांनी सांगितल्या. नवाब मलिक साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कसा शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने पुढे चाललेला आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, एकंदरीत तुमच्या माझ्या देशाचा एक जम्मू काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत बघितलं, अनेक प्रांत, अनेक जाती, अनेक धर्म, अनेक पंथ, सगळेजण आहेत. मी आल्यानंतर इथं युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या पुढं नतमस्तक झालो. ते आपल्या सर्वांचं दैवत आहे. त्या काळामध्ये 18 पगड जाती 12 बलुतेदारांना बरोबर घेऊन त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्यांनी जातीभेद केला नाही, त्यांनी धर्माधर्मामध्ये अंतर पाडून दिलं नाही, सगळ्या समाजाच्या लोकांना बरोबर घेतलं आणि हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. हा इतिहास आपण कधी विसरू शकत नाही. हा एक ज्वलंत अशा प्रकारचा इतिहास आहे. शौर्य कसं असू शकतं, राजा रयतेचा कसा असू शकतो, तो सर्वांना बरोबर घेऊन कसा जाऊ शकतो. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराज असतील, त्याच्यामध्ये राजर्षी शाहू महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, सावित्रीबाई फुले असतील, मौलाना आझाद असतील, ह्या सगळ्या महापुरुषांना मी सावित्रीबाई फुले सर्व महापुरुषांना, राजमाता जिजाऊ असतील, या सर्वांना मी अभिवादन करतो. तसंच आज काळाच्या नियतीच्या पुढं तुमचं माझं कुणाचं चालत नाही. इथं बसणाऱ्या प्रत्येक माणसाला नियतीचं बोलवून आल्यानंतर जावंच लागतं. हे परंपरा आहे, ही आजपर्यंत कुणी रोखू शकलेलं नाहीये. आणि त्याच्यातूनच खऱ्या अर्थाने ह्या भागामध्ये ज्या जनतेने त्यांच्यावर मनापासून प्रेम केलं, सुदैवाने मला 8 वेळेला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आमदार म्हणून कामाची संधी मिळाली. तशा पद्धतीनं कैलासवासी आमदार बाबासाहेब देशमुख गोरठेकर साहेबांच्या बरोबर देखील विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना मी त्यांच्याबरोबर विधिमंडळामध्ये काम केलं. अतिशय कामाचा म्हणजे सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून त्यांनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. त्यांची तब्येत तशी बघितलं तर नरम होती. सभागृहात शेवटच्या बाकड्यावर ते बसायचे, कारण दारातनं आत आलेल्या त्यांना बसायला तिथं सोयीचं व्हायचं, पण अतिशय करारी अशा प्रकारचं ते व्यक्तिमत्व होतं. परंतु तेही आपल्याला सोडून गेले. त्याच्यानंतर कैलासवासी बाबा पाटील बन्नाळीकर असतील, कैलासवासी बापूसाहेब देशमुख गोरठेकर असतील, त्यांच्याही बरोबर मला कामाची संधी मिळाली. आम्ही एकत्रपणे काम केलं. त्याच्यानंतर कैलासवासी विनायकराव कुलकर्णी असतील, हेही आमच्याबरोबर काम करत होते. आणि हा आज आपल्यात नाही आहेत. मी त्या सर्वांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, त्यांना अभिवादन करतो. मित्रांनो, हा सगळा भाग म्हणजे शिर्डीचे श्री साईबाबा यांचे शिष्य, ज्यांचा शिरीष भाऊंनी भाषणात उल्लेख केला, संत कवी दासगणू महाराज आणि सद्गुरू बाबा महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी. आणि ह्या भूमीमध्ये आल्यानंतर त्या भूमीला ह्या सर्वांना अभिवादन करणं हे आम्ही आमचं कर्तव्य समजतो. इव्हन एवढ्यावरच नाही तर मराठवाडा मुक्तीसंग्रामातील निजामशाही कालीन स्टेट बँक ऑफ हैदराबाद ह्या ॲक्शनमध्ये हुतात्मे झालेले स्वातंत्र्य सेनानी कैलासवासी उत्तरवारपासून कैलासवासी बाबासाहेब गोरठेकर यांच्यापर्यंत 47 स्वातंत्र्य सैनिकांचं वास्तव्य असलेला हा तालुका, तुम्ही खरोखरीच भाग्यवान आहेत की अशा मोठ्या लोकांचा वारसा हा तुम्हाला मिळालेला आहे, तो तुम्ही जपला पाहिजे.